सही पुन्हा सही, हवी हवी सगळ्यांना पुन्हा सही पुन्हा.
नमस्कार, मी NIVEDAK AKSHAY Shubhangi Ravindra More. माझ्यासोबत अर्थातच the great Bharat Jadhav sir आहेत. सर, मनपूर्वक प्रथमतः अभिनंदन.
नमस्कार.
जवळपास चार हजार पाचशेचा आकडा आकडा बघायला जितका सोपा वाटतो, पण हा प्रवास काय सांगाल?
<laughs> नाही, नक्कीच. प्रत्येक कलाकार हा नेहमी विचार करतो की बाबा मी जे काही करतो ते लोकांपर्यंत पोहोचावं. आणि जेव्हा एखादं नाटक एखादं नाटक जेव्हा इतकी वर्ष चालतं, नुसतं चालत नाही तर धोधो चालतं. दोन हजार दोन साली हे नाटक आलं होतं पंधरा ऑगस्टला, आणि आता पंधरा ऑगस्टला जवळजवळ तेवीस वर्ष पूर्ण होतात.
क्या बात आहे, क्या बात.
या संपूर्ण कालावधीत नाटकांची प्रयोग संख्या पण तशी झपाट्याने वाढत जाते. मला असं वाटते आज हे चार हजार पाचशे प्रयोग आहे, कदाचित पाच हजार आम्ही क्रॉस करू शकलो असतो. दोन वर्ष जर ते हे नसतं ना, आपलं कोविड नसतं तर पाच हजार पण क्रॉस करू शकलो असतो.
कोविड
शेवटी आकडेमोडी कधी संपुष्टात येते जेव्हा रसिक प्रेक्षक जास्त दाद देतात. म्हणजे मी तर खरं तर म्हणेन की आमच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांमुळे, त्यांच्या ज्या रिपीट रिपीट पाहण्यामुळे प्रयोग संख्या वाढली. आणि आज आपण ह्या ठिकाणी या टप्प्यावर आल्यानंतर कलाकार नक्कीच, म्हणजे मला माझ्या सग सोबत असलेल्या सगळ्या कलाकारांना नक्कीच त्या फायदा.
टप्प्यावरती मी एक किस्सा सांगेल. म्हणजे मध्यंतरी तिकीट काढायला आलो होतो मीच इथेच काउंटरला, आणि आजचाच शो होता. आळंदीवरनं एक गृहस्थ एक महिन्याभरापूर्वी आला होता. मग बाळासाहेबांना फोन करून सांगितलं असं असं, तर त्या माणसाने तब्बल पंधरा तिकीट काढली होती. तर ती क्रेज म्हणजे काळानुसार ती क्रेज आजही तशी आहे. मध्यंतरी आता थांबायचं नाही किंवा वेगवेगळ्या कंटेंट त्यामध्ये असलेली भूमिका आणि त्या प्रत्येक भूमिकेला भरत सर नवे पाहायला मिळत आहेत. तर ती किमया, ती खासियत
<laughs> की मी ना आधी जे चित्रपट मी केले त्यात तोचतोचपणा खूप येत होता, त्यामुळे तो घेतलेला ब्रेक होता. आणि ब्रेक घेतल्यानंतर चित्रपटाच्या बाबतीत म्हणतोय मी, आणि नंतर जेव्हा थांबल्यामुळे काय होतं की आपण नेहमीच म्हणतो ना की जेव्हा श्वास घेणं पण गरजेचं असतं, तो घे ब्रेक घेतल्यामुळे आता येणारे चित्रपट हे वेगळ्या धाटणीचे यायला लागले माझ्याकडे, जे आधी येत नव्हते, कारण मी तेच तेच त्याच पद्धतीचे पिक्चर चालू होते. अर्थात ते काय वाईट नव्हते, सगळेच पिक्चर चांगले असतात, चांगले आवडतात म्हणून आपण करतो. कधी काही चालतात, काही चालत नाहीत. पण ॲज अ ॲक्टर पण आपण विचार करतो की जरासा तोच तोचपणा माझा कसा कमी होईल, त्याच्यासाठी थोडा ब्रेक घेतलेला बरा. आणि तो ब्रेक घेतल्यामुळे कदाचित त्याचा फायदा आता मला चांगला होतो की आता जे माझे चित्रपट येतात ते ते वेगळ्या धाटणीचे येत आहेत. मी पण विचार करत होतो की असे काही रोल मला येतील, ऑफर होतील, पण आता आता थांबायचं नाही. बघ बघितलं असेल ते त्यानंतर अजून आता अजून चित्रपट म्हणजे आता येतात आणि आता काही मी साईन केलेत ते वेगळ्या धाटणीचे आहेत. ॲक्टर म्हणून थोडंसं तुम्हाला एक थोडासा थांबून परत काम केलं पाहिजे, परत थांबून काम केलं पाहिजे, हे चित्रपटाच्या बाबतीत म्हणतोय. पण एक नाटक असं दिलं देवाने आपल्या हातात जे थांबायची गरज नाहीये.
अखंड सुरू आहे तो प्रवास <laughs> आणि तरी ते आवडतंय.
हा बरं, तेच करतोय मी. <laughs> नाटक तोच करतोय, तेच शो करतोय, तरी लोकांना आवडतंय, लोकांचे रिपीट ऑडियन्स वाढलेत आमचे.
त्यामुळे आजही येस तीच एनर्जी आहे, तीच ताकद आहे.
हा, त्यामुळे नाटकाचा हा एक फायदा असतो की तेच तेच नाटक इतकं चालवणं ही अभिमानाची गोष्ट असते, पण चित्रपटात तोच तोचपणा दिसणं ही अभिमानाची गोष्ट नसते.
मध्यंतरी परेश रावलांनी मराठी नाट्यसृष्टीवरती एक टिप्पणी केली आणि आज जर पाहिलं तर मराठी नाट्यसृष्टीकडे पाहणारा किंवा जो वर्ग आहे तो आता प्रकर्षानं येतोय. तर सर्वांना तुम्ही या नाटकाच्या माध्यमातून काय अजून आवाहन करू इच्छिता?
<clears throat> अरे नाही, आव्हान काय, उलट आम्ही पण हा आकडा गाठला आहे, हे लोक परत परत येत येऊन नाटक पाहतायत म्हणून आम्ही आकडा गाठू शकलो. पण not only म्हणजे माझंच नाटक चालतंय असं म्हणत आहे मी, सगळेच नाटकं चांगले चालत आहेत, उलट चांगले चांगले विषय <clears throat> रंगभूमीवर येत आहेत आणि लोक ते पाहतायत. चित्रपटाचं तिकीट दीडशे दोनशे असेल तर नाटकाचं पाचशे रुपये तिकीट आहे, तरी लोक खिशाला चिमटा काढून नाटक पाहतात, याचा आनंद जास्त होतो. त्यामुळे दर्जेदार नाटकं चालतायत, पण नवीन काही वेगळं देवभावीसारखा विषय आपण म्हणतोय तर एक वेगळा विषय आला, ते पण लोक विचार करतात, पाहतात, त्याच्यावर रिॲक्ट होतात. त्यामुळे मी उलट लोकांना असं सांगेन की चांगले नाटके येतच राहणार, येतीलच. माणूस चांगले डेअरिंग कधी करतो, जेव्हा ते चालतं, ऑडियन्स यायला पाहायला येतं, त्यामुळे चालतं. मला विशेष कौतुक आता तुझ्याच माध्यमातून इथे जो चिंचवडमध्ये आपण करतोय चार हजार पाचशेवा प्रयोग, याची एक वेगळी गंमत आहे माझ्या दृष्टीने. मी गलगले निघाले नावाचा चित्रपट केला होता चिंचवडमध्ये, तिथेही थिएटर अवेलेबल होतंच, पण सोसो चालायचं. पण इथल्या सगळ्या लोकांनी, म्हणजे विशेषतः आमचे मित्र आहेत, त्याचं नाव घेतलं त्यांना आवडत नाही पण घेतो मी, बाळासाहेब जवळकर आणि त्यांच्या दिशा फाउंडेशनचा मुद्दाम उल्लेख करेन मी, यांनी ऑडियन्स तयार केलाय. कोणी नाटक पाहिलं नाही, जा जाऊन नाटक बघून या. कोणी हे नाटक पाहिलं नाही, जाऊन पहिले नाटक बघून या. हे नाटक पाहिलं नाही, जाऊन नाटक बघून. नाटकाची आवड निर्माण करणं हे खूप गरजेचं आहे. आणि आज मला जास्त आनंद वाटतो की मी चार हजार पाचशे प्रयोग इथे करतोय.
पिंपरी चिंचवड शहरात.
हा, आणि त्यातही मी पाहतोय आजही नवीन ऑडियन्स आले. आता मगाशी ते तुम्ही आपल्या आधीच फोटो शेअर झालं, आळंदीचा अख्खा ग्रुप आला होता ज्याने नाटक पाहिलेलंच नाहीये. नाटकाची आवड निर्माण करणं पण गरजेचं आहे, तर नाटकांचे प्रयोग इथे होणार. म्हणून मी मी नेहमीच बाळासाहेबांना बोलतोच आणि बोलायलाच पाहिजे, माझं काम आहे ते. त्याला कारणच आहे की ऑडियन्स निर्माण केल्यामुळे, ऑडियन्स वाढवल्यामुळे नाट्यगृह फुल होत आहेत. आज चिंचवडसारख्या नाट्यगृहाला हाऊसफुलचा बोर्ड लागणे खूप मोठी गोष्ट आहे, कारण थिएटर आवड हवे मोठं आहे. माझ्याच नाटकाचं म्हणत नाही मी, सगळी नाटकं ती चांगली चालत आहेत. त्यामुळे ऑडियन्स हा तयार झाल्यामुळे ते थिएटर चालू झाले चांगलं. आणि थिएटर बघावं त्या शनिवार रविवार वगैरे हाऊसफुल असतं, बुक असतं, ती चांगली किंमत आहे, चांगली गोष्ट आहे. म्हणजेच इथलं इथलाही ऑडियन्स तेवढा आहे ताजा, ज्यांना नाटक पाहूसं वाटतंय. आणि आता त्या कारण नाटकाला लोक येत आहेत. आणि त्यात मला माझं असं की मला माझा चार हजार पाचशे प्रयोग येतो येते. आम्ही कुठे असं आकडेमोड काय केलेलं नाहीये. जो काही क्रमांक चालता चालता आला तो बरोबर चार हजार पाचशे चिंचवडला झाला.
क्या बात आहे.
त्यामुळे त्याचा जास्त अभिमान आहे त्या आकड्याचा आणि उपस्थित सगळ्या रसिक प्रेक्षकांचा.
नक्कीच का नावामध्येच भरत आहे म्हटल्यावरती तो कायम चिरतरुण सही रे सही म्हणत असा तुमचा प्रवास अखंड सुरू राहावात. आणि तुमच्या आज आपण चार हजार पाचशे साजरा करतोय, त्यापुढे अजून एखादा शून्य वाढावा आणि भरतदादा अशाच एनर्जीमध्ये आम्हाला दिसावा अशी शुभेच्छा आहेत.
नक्की नक्की. Thank you thank you thank you.
धन्यवाद.